पूर्वी सर रिटायरमेंटनंतर पेन्शनचा कॉन्सेप्ट होता की जे सरकारी नोकर होते आणि मोठा वर्ग होता तो. आता रिटायरमेंटनंतर पेन्शन येणं बंद झालं आहे. सो नोकरीमध्येच असताना रिटायरमेंटचा प्लॅन कसा करता येऊ शकतो?
एकच गोष्ट म्हणजे नोकरीमध्ये असतानाच तुम्हाला रिटायरमेंटचा प्लॅन बनवायचा असतो. तर तुम्हाला हे कॉन्सेप्ट आधी कळणं गरजेचं आहे. पण जनरली आता चाळीस वर्षापर्यंत पोचल्यानंतर लोकांना कळतं की मी जास्त काळ नोकरी करू शकत नाही, दहा वर्ष पंधरा वर्ष फार फार मी नोकरी करू शकतो. तो तो सिरियसनेस तिथे जाणवायला लागतो. तर चाळीसाव्या वर्षी त्यांना रिटायरमेंट अचीव करायचं आहे, कॉर्पस अचीव करायचं आहे, पन्नास पंचावन्न साठ वर्षामध्ये हा कॉन्सेप्ट कळायला लागतो. तर अशा व्यक्तीने त्याचं प्लॅनिंग करायला तिथून सुरुवात करायचं आहे की आज दर महिन्याला त्याच्या घर खर्चासाठी किंवा त्याच्या जीव जीवनशैलीसाठी, लाईफस्टाईलसाठी किती पैसे लागतात याचं पहिलं त्याला कॅल्क्युलेशन करायचं आहे. त्यामध्ये इन्फ्लेशन ॲड करायचं आहे की पन्नास हजार एक लाख रुपयाचा खर्च असेल तर वीस वर्षामध्ये सेवन पर्सेंट इन्फ्लेशननी तो जवळपास चार ते पाच पट्टीचा होतो. तो चार ते पाच पट्टीचा झाल्यानंतर तो किती वर्ष तुम्हाला काम न करता मिळायला पाहिजे, या प्रोसेसमध्ये तुम्हाला रिटायरमेंट प्लॅनिंग बरोबर करता येऊ शकतं. हे नियोजन फार सायंटिफिक आहे, साचेबद्ध आहे. इथे तुम्हाला फेल्युअर येता कामा नये. तो आधीच्या काळामध्ये पेन्शन मिळत होतं, पण नावडेज आता आधीच्या काळामध्ये ज्यांना पेन्शन मिळत होतं ना, ते पेन्शन पण आता पुढचे पंचवीस वर्ष तीस वर्ष सफिशियंट होणार नाही. आता प्रायव्हेटमध्ये जॉब करतात त्या व्यक्तीला पेन्शन नाही आहे, याचा अर्थ क्लिअरली तुम्हाला अंडरस्टँड करायचं की तुमचं रिटायरमेंट आर्थिक नियोजन जे काय हे तुम्हाला इंडिव्हिज्युअल लेवलवरती कळा करायचं आहे. तुमची जबाबदारी कोणी घ्यायला तयार नाही आहे, तर पहिली जबाबदारी तुम्ही घ्या आणि तुमचं रिटायरमेंटचं प्लॅनिंग आजपासूनच सुरू करणं फार गरजेचं आहे.